सोनसाखळी चोराला महिलेचा चोप, व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ. दुचाकीवरून आलेल्या सोनसाखळी चोराचा पाठलाग करून त्याला मारहाण करणाऱ्या एका महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. एवढेच नाही तर या महिलेने मदत मिळेपर्यंत त्याला जाऊ दिले नाही. या धाडसी कृत्यामुळे महिलेचे कौतुक होत आहे. हा संपूर्ण प्रकार नाशिकच्या जय भवानी रोडवर घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित महिला रस्त्यावर उभी असताना पाठीमागून आलेल्या चोरट्याने तिच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून मोटरसायकलवरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु या महिलेने न घाबरता चोराचा पाठलाग केला आणि त्याला पकडले. या महिलेने चोरट्याकडून केवळ मंगळसूत्र परत मिळवले नाही तर मदत मिळेपर्यंत त्याला जाऊ दिले नाही. या प्रकरणी स्थानिक लोकांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला आणि जलद गतीने कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतले. लोक महिलेच्या धाडसाचे कौतुक करत आहेत.